नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे नगरपरिषदेसमोर बुधवार दिनांक 7 मे रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास मॉकड्रिल करण्यात आलेला होता. यामध्ये सीआरपीएफ, एनडीआरएफ, पीडीआरएफ, पोलीस प्रशासन, स्थानिक स्वराज्य संस्था यांनी युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास कशा प्रकारे परिस्थिती हाताळली पाहिजे याबाबत हा मॉकड्रिल केला होता. यामध्ये पोलीस वाहने, ॲम्ब्युलन्स, अग्निशमन आदी वाहने सहभागी झाली होती. यावेळी प्रांत सुरेंद्र नवले, तहसीलदार विक्रम देशमुख, नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक, उपमुख्याधिकारी ममता राठोड, पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर आदी यावेळी उपस्थित होते. प्रांताधिकारी नवले यांनी सर्व सहभागी यंत्रणांचे अभिनंदन केले.
शासनाच्या सूचनेनुसार मान्य जिल्हाधिकारी यांनी मावळ आणि मुळशी दोन्ही तालुक्यामध्ये मॉकड्रिल घेण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. मुळशी तालुक्यामध्ये आम्ही ॲक्टिव्ह शूटर ड्रिल आयोजित केलेली होती, ती त्या ठिकाणी पॅरलली चालू आहे. तळेगाव दाभाडे मावळ तालुक्यामध्ये आपण एअर स्ट्राईक झाल्याची आपण मॉकड्रिल या ठिकाणी घेतली. या मॉकड्रिलसाठी पिंपरी चिंचवड कमिशनरचे DCP साहेब स्वतः या ठिकाणी हजर होते, PCMCची पूर्ण विंग हजर होती, ग्रामीणचे पोलीस या ठिकाणी हजर होते, NDRFची बटालियन जे आहे त्यांची पूर्ण आपल्याकडे टीम होती, आपदा मित्रमंडळ जे स्थानिक आपत्तीमध्ये काम करतो त्यांची सर्व टीम होती, मेडिकलचे पूर्ण आपली जी विंग होती त्या ठिकाणी होती, सर्वच घटक या ठिकाणी नगरपालिका प्रशासन असेल, फायर ब्रिगेडचे सर्व ज्या विंग असतील, म्हणजे सगळ्यांचे नावं घेणं अशक्य आहे. आजची जी एक तासाची आम्ही मिनिट टू मिनिट जी प्लॅन केलेली मॉकड्रिल होती अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडली. आपण या ठिकाणी एअर स्ट्राईक झाल्यानंतर ज्या ज्या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे त्याच्यामध्ये काही जे त्या ठिकाणी अडकलेले लोक असतात ते स्वतः पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये असतात, काही स्वतःला लपून स्वतःची सुरक्षा करतात, काहींना आपण रेस्क्यू करतो. ह्या तिन्ही पद्धतीचं एक्झरसाइज आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आपण जे प्रत्येक आपण बंकर आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा आपण त्या ठिकाणी लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी वापरण्यात आलेले आहे. त्यानंतर मेडिकल रेस्क्यू टीमने सुरुवातीला या ठिकाणी इमिजिएटली टेम्पररी शेल्टर जे आहे फर्स्ट एडसाठी ते आपण तयार केलेलं होतं. आपण 15 ते 20 पेशंटला त्या ठिकाणी ट्रीटमेंट दिली. जे पेशंट सिरियस म्हणून आपल्याला दिसत होते ते आपण हॉस्पिटलमध्ये मायमर हॉस्पिटलला आपण शिफ्ट केलेले होते. त्या ठिकाणी त्यामध्ये 15 जे होते ते मेल होते, पुरुष होते, त्याच्यानंतर 13 स्त्रिया होत्या आणि एक जो लहान मुलगा होता, अशा पद्धतीने 29 पेशंट आपण मायमर हॉस्पिटलला शिफ्ट केलेले होते. त्याच्यामध्ये 2 पेशंट ICUमध्ये आहेत, एकाच्या आपण CT स्कॅनसाठी पाठवलेलं आहे. आपण ही जी मॉकड्रिल झाली त्याच्यामध्ये एक पेशंट दुर्दैवाने डेड झालेला असं जाहीर केलेलं आहे. एकूण फायर ब्रिगेडच्या टीमनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आग विझवण्यामध्ये किंवा इतर रेस्क्यूच्या कामामध्ये त्यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलेलं आहे. एकंदरीत जे जे घटक मॉकड्रिलमध्ये आवश्यक असतात ते ते शासनाच्या सूचनेप्रमाणे आपण केलेले आहे. आणि दुर्दैवाने आज सध्याच्या परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारची अशा पद्धतीची घटना जर घडली तर त्यासाठी प्रशासन आणि शासन हे दोन्ही सज्ज आहेत, हा संदेश याच्यातून आपण दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या याच्यामध्ये आपण जे आपदा मित्रमंडळ असेल किंवा NCC, MCCचे आणि कॉलेजचे युथ मुलं जे होते त्यांचा आपण सहभाग घेतलेला आहे. कारण प्रत्येक वेळेस शासनाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी जो वेळ लागतो तो <clears throat> प्रत्येक ठिकाणी पोहोचेल असं नाहीये. त्याच्यातून आपल्याला एक ट्रेनिंग सुद्धा सर्व घटकांना देण्याचा एक उद्देश होता, तो सुद्धा आपण याच्यामध्ये आज पूर्ण केलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, क्या
कोऑर्डिनेशनसाठी काय केलं तुम्ही? जे वेगवेगळे घटक आहेत, पोलीस प्रशासन वगैरे जे आहे, फायर ब्रिगेड आहे, त्यांचं कम्युनिकेशन आणि कोऑर्डिनेशन आज इथं होते सगळे, तर त्याच्यासाठी काय केलं?
आपल्या सर्वांना माहिती आहे का की प्रत्येक तालुक्याचा, प्रत्येक कार्यालयाचा एक आपल्याकडे सिव्हिल डिफेन्स प्लॅन आणि डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन असतो. आपल्याकडे सर्व घटकाचे जे मोबाईल नंबर असतात किंवा आपदा मित्र मंडळ असेल किंवा स्थानिक आम्ही ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये पोलीस पाटील असतील, कोतवाल असतील, प्रत्येकाचे प्रतिष्ठित नागरिक असतील, म्हणजे आम्ही फार स्विमिंग, चांगले स्विमिंग करणारे लोक असतील, म्हणजे कोणती आपत्ती येईल हे आम्हाला माहीत नसतं. त्याच्यामुळे याच्यासाठी अपडेटेड आपला डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन असतो आणि तो आपल्याकडे रेडी पोझिशनला आहे. त्याच्यामुळे आपण अशी डिझास्टर मॅनेजमेंट जर झालं किंवा कोणताही डिझास्टर आपल्याकडे आलं तर आपण त्याचा वापर करून सर्व घटकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करत असतो. आजची मॉक ड्रिल होती, प्री प्लॅन होती, हे जरी असेल तरी कोणताही घटक या ठिकाणी येऊन थांबलेला नव्हता. आम्ही त्या सिक्वेन्सनी कोणाला कॉल करायचे, कोणाला किती वाजता बोलवायचं याचं ऑलरेडी प्लॅन केलेलं होतं आणि त्यानुसार सर्व मॉकड्रिल पार पडलेली आहे.
एकूण किती तुम्ही सहभाग घेतला होता, त्याचा आकडा सांगू शकता तुम्ही टोटल?
सर्व आपण रेस्क्यूमध्ये आणि इव्हॅक्युएशनसाठी आपला जवळपास 100 लोकांचे स्टाफ फक्त आम्ही रेस्क्यू आणि इव्हॅक्युएशन म्हणजे रन, हाईड, रेस्क्यू आणि मेडिकलच्या फर्स्ट एड आणि त्याच्यानंतर सिरियस पेशंट पाठवणे याच्यामध्ये सुमारे आम्ही 100 स्टाफ आम्ही वापरलेला होता. 100 लोकांवर आम्ही आजची मॉकड्रिल केलेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.